Rotary Club of Alephata main व सिक्युअर कॅन्सर हॉस्पिटल आळेफाटा यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत कर्करोग तपासणी व जनजागृती शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात कॅन्सर समज, गैरसमज, शंकांचे निरसन cancer surgeon doctor Amol Dumre यांनी केले. कार्यक्रमाचे उद्घाटन तालुक्याचे आमदार शरद सोनवणे यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व रोटरी क्लब ऑफ आळेफाटा मेनच्या कार्याची माहिती रोटरियन अमोल कापसे यांनी दिली आहे. ज्येष्ठ रोटरियन मोहन भुजबळ पाटील यांनी उपस्थितांना आरोग्य व कॅन्सरविषयी मोलाचे मार्गदर्शन केले. यावेळी कॅन्सर रुग्णांनी स्वतः पुढे येऊन कॅन्सर झाल्यास घाबरू नका, लढा द्या, आजार लपवू नका असे आवाहन केले. उपस्थित सर्वांचे आभार रोटरियन राजेंद्र जाधव यांनी मानले. कॅन्सर ही भारतातील सर्वात मोठी समस्या बनत चालली असून 2020च्या आकडेवारीनुसार भारतात दरवर्षी 15 लाख लोकांना कॅन्सर होतो, तर त्यातील 50% लोकांचा कॅन्सरमुळे मृत्यू होतोय. त्यामुळे वेळेत उपचार घेणे महत्त्वाचे असल्याचे मत डॉक्टर अमोल डुमरे यांनी बोलताना सांगितले. पाहुयात सविस्तर. Bureau report, Shivneri Express, Alephata.
Cancer ही एक भारतातली सामाजिक मोठी भयानक समस्या बनत चाललेली आहे. भारतामध्ये दादा साधारणतः 15 लाख लोकांना दरवर्षी कॅन्सर होतो. ही 2020ची आकडेवारी आहे, कारण ऑफिशियल आकडेवारी 2025ची आली नाही, तर 2020मध्ये साधारण 15 लाख लोकांना कॅन्सर झाला आणि त्यातले 7.5 लाख लोक मृत्युमुखी पडले. आता हे 7.5 लाख म्हणजे जवळपास 50% लोक कॅन्सरमुळे मृत्युमुखी पडले. हेच प्रमाण जर तुम्ही अमेरिकेत पाहिलं तर तिथे हार्डली 20 ते 30% लोक, 20% समजा मृत्युमुखी पडतात, 70% 80% लोक बरे होतात. मग असं का होतं? आपल्याकडे काही ट्रीटमेंट बाबत कमी आहे का? आपल्याकडे काही कमतरता आहे का? आपल्याकडे काही डॉक्टर कमी आहेत का? तर आपल्याकडं सगळं आहे, परंतु आपल्याकडं निदान उशिरा होतं. लवकर निदान जर झालं तर 100% कॅन्सर बरा होऊ शकतो आणि म्हणूनच या शिबिराचं आयोजन आहे. लवकर निदान केल्यास साधारणतः आपल्याला ऑपरेशन झालं, ऑपरेशन नंतरच निदान, म्हणजे जर तुम्ही फर्स्ट स्टेजमध्ये ऑपरेट केलं तर तुम्हाला पुढे किमोथेरपी लागत नाही, रेडिएशन लागत नाही. सेकंड स्टेजला गेलं का तुम्हाला रेडिएशन लागतं, थर्ड स्टेजला गेलं का तुम्हाला रेडिएशन किमोथेरपी लागते. जेवढं तुम्ही लेट कराल तेवढा तुमचा टाईम, पैसा आणि बरं व्हायचे चान्सेस पण कमी होतात. त्यामुळे लवकर निदान कुठल्याही, मी आता त्या पॅम्पलेटमध्ये आपण लक्षणं लिहिली होती बघा, ती लक्षणं कुठलीही आढळल्यास तुम्ही लवकरात लवकर डॉक्टरांशी संपर्क साधला पाहिजे. काय लक्षणं आहेत? तर शरीराच्या कुठल्याही भागात, स्तनामध्ये असो, अंगावर असो, कुठे असो, न दुखणारी गाठ, काय होतं, आपण दुखणारी गाठ असेल तर डॉक्टरकडे जातो, तर न दुखणारी गाठ ही फार महत्त्वाची आहे, कारण न दुखणारी गाठ ही कॅन्सरची असू शकते. आवाज घोगरा होणे, गिळायला त्रास होणे, टॉयलेटच्या वाटे किंवा अंगावरून रक्त जाणे, अनियमित रक्त म्हणजे रजोनिवृत्तीनंतर रक्त जाणे, भूक न लागणे, वजन आपोआप कमी होणे, कंटिन्युअस ताप येत राहणे, ही लक्षणं जर तुमची 15 दिवस महिनाभर ट्रीटमेंट घेऊन तशीच राहिली तर कॅन्सर असण्याची शक्यता असते. तुम्ही लवकरात लवकर संपर्क केला पाहिजे. आता कॅन्सर आहे म्हणून घाबरून जायचं काही कारण आहे का? आपले पेशंट बोलतीलच. मी ॲक्च्युली माझ्या बोलण्यापेक्षा मला पेशंटला जास्त बोलायला जायचं आहे. तर घाबरून जायचं काही कारण नाही. तुम्ही तरी कितीतरी लोक आता शरद पवार साहेब कॅन्सरमधून बरे झालेत की नाही, युवराज सिंग आहे, मनीषा कोयराला आहे. जर तुम्ही योग्य ट्रीटमेंट घेतली, सोनाली बेंद्रे आहे, जर योग्य ट्रीटमेंट योग्य वेळ जर घेतली तर नक्कीच बरं होतात. पण जर तुम्ही उशीर केला तर काही खरं नाही. तर त्याची पण उदाहरणं आहेत. RR Patil साहेब आहेत. आता शरद पवार RR Patil एकाच माणसाने ट्रीटमेंट दिली, शरद पवार अजून जिवंत आहेत, RR Patil लगेच गेले. लेट स्टेजमध्ये स्वतःच्या आरोग्याकडे जर दुर्लक्ष केलं आणि उशिरा निदान झालं तर मग मात्र आमच्याही हातात बऱ्याचशा गोष्टी राहत नाही. त्यामुळे लवकर निदान करणं हे गरजेचं आहे. ट्रीटमेंटबद्दल तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की सर्जरी असते, किमोथेरपी असते, रेडिएशन असतं. तर दादा, आपल्याकडं तुम्हाला सांगायचं की बरेचसे गरीब रुग्ण आहेत. योजनेसाठी जी महात्मा फुले जीवनदायी योजना आहे त्यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत ॲक्च्युली, पण ती फार किचकट प्रोसेस आहे. त्यासाठी गरीब रुग्णासाठी मी एक वर एक फ्लोअर मोकळा ठेवलेला आहे. जर ती आम्हाला योजना मिळाली तर तिथे आपल्याला गरीब रुग्णासाठी पूर्ण एक वॉर्ड तयार करायचं आहे. मुख्यमंत्री निधीपासून दादांचं बरं सहकार्य असते. बऱ्याच पेशंटला मुख्यमंत्री निधीतून 1 लाख रुपयापर्यंत मदत मिळते. आपलं हॉस्पिटल 2000 मला 7-8 वर्षापासून या मुख्यमंत्री निधीसाठी रजिस्टर आहे. त्यातले 1 लाख रुपये साधारण मदत येते. आपल्या बऱ्याच पेशंटला मिळाले पण असेल पैसे. दादांच्या माध्यमातून सुद्धा बऱ्याच पेशंटला इथे 1 लाख रुपयाची मदत मिळाली आहे.
मला एक गोष्ट आवर्जून सांगावी लागेल की ज्या गोष्टीची गरज प्रामुख्याने सर्व मानव व्यवस्थेला होती आणि कॅन्सरचा लोट पसरत असताना आणि ज्या कॅन्सरचं नॉलेज आपल्याकडे असताना एखादा व्यक्ती मुंबई किंवा पुण्याला थांबू शकला असता. मी डॉक्टर अमोल यांची तुलना आज बॅरिस्टर बाबासाहेबांशी करेन. बॅरिस्टर पदवी मिळाल्यानंतर एखादा माणूस अमेरिकेमध्ये थांबला असता, बॅरिस्टर झाल्यानंतर एखादा माणूस त्या काळामध्ये अमेरिकेमध्ये थांबला असता, लंडनमध्ये थांबला असता आणि स्वतःचं नाव आणि विद्वत्तेचा वापर अख्ख्या जगाला समोर ठेवून खूप सारा पैशावाला माणूस झाला असता. पण बाबासाहेबांच्या समोर भारत होता आणि डॉक्टर अमोल डोंगरेच्या समोर जुन्नर तालुका होता. त्याच्या जुन्नरमध्ये ते शिकले, वाढले आणि समाजासाठी उपयुक्त झाले. मी डॉक्टर अमोल डोंगरे यांचं मनापासून कौतुक करतो, त्यांना धन्यवाद देतो. आज तुम्ही जे इथं बसलेत ना, मग कोण पंढरपूर.
आहे. कोण सातारा, कोण सांगली, कोण संगमनेर, कोण शेजारच्या असलेल्या अहिल्यानगर, संभाजीनगर असे लांब लांबचे पेशंट त्या ठिकाणी ॲडमिट. मी सर्वांना भेटलो, त्यांची चौकशी केली आणि जिल्ह्यामध्ये, ग्रामीणमध्ये किंबहुना 100 किलोमीटरच्या जवळपास हा जो रिंग आहे, या संपूर्ण रिंग ग्रामीणच्या रिंग रोडमध्ये कुठेही कॅन्सरचं दुसरं हॉस्पिटल नाही. आणि एवढं मोठं इन्फ्रास्ट्रक्चर त्यांनी उभं केलं. आज इथं तपासणी होतात, तपासणीबरोबर त्या रुग्णांना इथे ॲडमिशन मिळतंय, ॲडमिशन बरोबर त्यांचा केमो होतोय, केमोथेरपी बरोबर ज्या लोकांच्या गाठ आणि त्या गाठ जर सदृश्य दृष्टीने पॉझिटिव्ह वाटल्या तर त्या गाठीचे ऑपरेशन सुद्धा या ठिकाणी होत आहे. आणि खरं तर चांगले ICU, चांगल्या पद्धतीचे असलेलं केअर सेंटर, स्टाफ सुद्धा अतिशय चांगला आहे, विशेषत्वाने स्वच्छता आहे. आणि स्वच्छतेबरोबर डॉक्टर तर बरेच काय मी पाहिले, पण एक हळवा डॉक्टर की ज्या माणसाने लिहिले आदरणीय सैनिक व शिक्षकांसाठी कोणतंही शुल्क मी घेणार नाही अशा पद्धतीचा बोर्ड ज्यांनी आपल्या प्रायव्हेट सेक्शनला लावलेला आहे. हा बोर्ड मी एवढे हॉस्पिटल पाहिले, मी अनेक हॉस्पिटलला व्हिजिट दिल्या, मी जगभराचा प्रवास करणार माणूस, मी 42 देश फिरलोय मी जगकांची, पण कुठल्याही डॉक्टरांनी सैनिक व माझे शिक्षक, जे शिक्षक लोकांचा ज्ञानदानाचं काम करतात आणि जे सैनिक अहोरात्र सीमेरेषेवर उभे राहतात आमच्यासाठी, अशा लोकांसाठी मी कुठलंही तपासणी शुल्क घेणार नाही असं डिक्लेरेशन करणारा मी माझ्या अनुभवातला मी पहिला डॉक्टर पाहतोय आणि म्हणून मी सगळ्यांना सांगतोय.
खरं तर आजचं Rotary Club of Alephata main आणि सी क्युअर कॅन्सर हॉस्पिटल मार्फत आपण जे कॅन्सरचं शिबिर घेतोय, जुन्नर तालुक्यातली कॅन्सर पेशंटची वाढती आकडेवारी ही चिंतेची बाब आहे. तर कॅन्सर झाल्यानंतर या सगळ्या गोष्टी माहिती होण्यापेक्षा त्याच्या अगोदरच आपल्याला काही गोष्टी माहिती पाहिजे. तर मिसकन्सेप्शन काय, गैरसमज काय, आपण त्या भीतीने काही गोष्टी टाळतो. तर टाळण्यापेक्षा म्हणजे मला हे नाही म्हणायचं तुम्ही घाबरून जा, काळजी करू नका, घाबरू नका, पण सतर्क राहा, सावध राहा. त्यासाठीच आपण हा इनिशिएटिव्ह घेतोय. तालुक्यातल्या जनतेसाठी आपण एक मोठा गुगल फॉर्म तयार करून, एक प्रश्नावली तयार करून सगळ्या जनतेचा एक रेकॉर्ड पण तयार करायचं आपण काम करणार आहे.
सरांची नुसती गाठ घेतली ती मुळचा डोंगरे सरांना. मग त्यांनी नंतर मग मला सांगितलं आळा फाट्याला या. मग आळा फाट्याला लगेच आलो मी, मोटरसायकल होतो आणि त्यांनी मला सांगितलं असं बा लगेच आपण डिसिजन घ्यायचं. मी बी लगेच डिसिजन घेतलं आणि पटकन त्यांनी हे काढलं माझं तीन आणि शॅम्पल पाठवलं पुण्याला. त्याच्यानंतर रिपोर्ट लगेच आले 4-5 दिवसानंतर.
सांगितलं तुम्हाला असं अशी ट्रीटमेंट करावं लागेल. म्हटलं चालेल. घरी लग्न होतं 20 तारखेला भावाच्या मुलाचं, तरी ते सरांनी थोडंसं समजून घेऊन थोडीशी तारीख थोडी पुढे मागं करून 22 तारखेला रिसेप्शनचा कार्यक्रम झाला. 23ला लगेच ॲडमिट झालो. 24ला ऑपरेशन केलं. ऑपरेशन करायच्या अगोदर मी सरांना 2-3 वेळा भेटलो की मला हे जे चेहऱ्याचं थोडंसं जरा नॉर्मलमध्ये पाहिजे. त्या पद्धतीने सरांनी माझं ऐकून सगळं मला त्याचं प्रतिसाद दिला. थोडे दिवस गेले, टेन्शन यायला लागलं भरपूर, असं बीपी लो व्हायचं, गोळ्या चालू केल्या. 2-3 वेळा मंडळीची माझी इथं भांडणं बी झाली. काय हां निघालो बी होतो मी. सरांनी समजून सांगितलं सगळ्या गोष्टी. काय थोडं हात उठतं माझ्या हातात त्यांनी खरं ते बोलायला काय हरकत नाही. सरांनी आधार देऊन थोडंसं हे केलं. नंतर ना भावाचा पोरगा बी आलेला, सांगितलं वासाची स्टेटमेंट आहे, तुम्ही मुख्यमंत्री साहेब निधीतून पैसे येतील, आता ते आलेले बी आहेत माझे काय. आणि त्या मी त्या संदर्भात सरांना सगळं बोलायला आलो होतो. काय मला हा कार्यक्रम मिळाला, आनंदाच्या भरीत आहे. काय एवढं बोलून माझे दोन शब्द.
असं बोलायचं आहे की डॉक्टरांनी म्हणजे मला फॅमिलीसारखंच वागवतात, असं नाही की म्हणजे मी रुग्ण आहे असं तसं. माझं पहिलं तर असं आहे, सन्माननीय डॉक्टर अमोल डुंबरे सर व सारिका डुंबरे मॅडम यांना व सिक्युअर कॅन्सर हॉस्पिटल यांच्या पूर्ण टीमचं मनपूर्वक आभार मानतो मी की त्यांनी मला इथे बोलण्यासाठी चान्स दिला व तुम्हाला सर्वांना कळेल की म्हणजे कॅन्सर पेशंट म्हणजे असं असतं की काय असतं नेमकं. तर मी आज तुमच्यासमोर रुग्ण म्हणून नाही, तर मी एक योद्धा म्हणून एक मी कॅन्सर योद्धा आहे. कारण मी हे योद्धा, मी हे लढाई इथे आल्यामुळे जिंकणारच आहे. मी कॅन्सरचे निदान झाल्यावर आपल्या मनात भीती निर्माण होते व तशी माझ्याही मनात भीती निर्माण झाली होती व चिंता निर्माण झाली होती. पण जसे जसे मी इथे आलो तसे जसे मला समजत गेले, उपचार होत गेले माझ्यावर, मी माझी भीती वगैरे सगळं काहीच नाही राहिलं. मी कॅन्सर हा शेवट नसून ते एक नवीन सुरुवात, नवीन एक संघर्ष आहे जो आपण योग्य डॉक्टरांच्या निर्णयाने आणि आपल्या आत्मविश्वासाने जिंकू शकतो.
या नावातच मला भीती आहे. मला 2016ला कॅन्सर डिटेक्ट झाला आणि डिटेक्ट झाल्यावर मला असं वाटलं की जगूच नाही आता, कॅन्सर तर झालाच आहे, जगण्यात काही अर्थ नाही. परंतु त्यावेळेला मी डॉक्टरांना चेक करून न देता डायरेक्ट घरी निघून गेले. डॉक्टरांच्या एकाच शब्दाला फक्त मी दिवसभर विचार करून की ते म्हणे की मावशी हा पूर्ण क्युअर होण्याजोगा आहे, हे वारंवार डॉक्टरांनी मला सांगितल्यामुळं मी परत संध्याकाळी येऊन ॲडमिट झाले आणि उपचार घेतले. तर 2016पासून जवळजवळ 8 वर्ष मला कसलंही काहीही झालेलं नाही. 8 वर्षात समजा तो जर नाही आला तर येणारच नाही असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. परंतु ते माझ्या नशिबाने मला आता परत डिटेक्ट झालं आहे. पण ते एकदा येऊन गेल्यामुळं आणि बरं झाल्यामुळं माझ्यातली हिंमत एवढी वाढली की मी आता अजिबात न घाबरता न हे करता तोंड देते आणि मला पूर्ण त्याला यश पण येते.
तर हे सगळं डॉक्टरांच्या पॉझिटिव्हिटीमुळं किंवा माझ्या पॉझिटिव्हिटीमुळं, कुटुंबाने मला सगळं पूर्ण साथ दिली आणि या सगळ्यामुळं आज मी पूर्ण जवळजवळ बरी आहे. ट्रीटमेंट मला.